दीपावली सणादरम्यान अजूनही दगडमातीचे किल्ले बनवले जातात. Kolhapur शहराच्या गल्लीबोळात अशा विविध किल्ल्यांची प्रतिकृती साकारली आहे. Kolhapur आतील कदमवाडी इथल्या शिवतेज मित्रमंडळाच्या बालकार्यकर्त्यांनी यंदा भव्य आणि दिव्य अशा संतोषगड किल्ल्याची प्रतिकृती उभारली आहे. हा किल्ला पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होतीये.
छत्रपती शिवराय आणि त्यांच्या मावळ्यांनी गाजवलेल्या शौर्याचे गड किल्ले साक्षीदार आहेत. दिवाळीच्या निमित्तानं महाराष्ट्रात अशा गड किल्ल्यांच्या प्रतिकृती उभ्या केल्या जातात आणि एक प्रकारे इतिहासाला उजाळा मिळतो. दिवाळी निमित्तानं Kolhapur आत अनेक ठिकाणी विविध गडकिल्ल्यांच्या सुंदर प्रतिकृती उभारल्या आहेत. Kolhapur आतील कदमवाडी इथल्या गणेश गल्लीतील शिवतेज मित्रमंडळानं गेल्या 19 वर्षात दिवाळीच्या सुट्टीत एकापेक्षा एक सुबक किल्ले साकारले आहेत. या मंडळातील प्रशांत मेढे, वैभव मेढे, केदार पाटील, राजवीर नलवडे, यश मेढे, अनुराग पाटील, आयुष माळी, ऋषी खराडे, आराध्या तोरसकर, मानसी खोत, ओवी मेढे या मुलांनी यंदा संतोषगडाची प्रतिकृती साकारली आहे. दसरा झाल्यानंतर या बालचमूंनी किल्ला उभा करायला सुरुवात केली. 15 दिवस परिश्रम घेऊन 5 ट्रॉली दगड, विटा आणि मातीची भर घालून या मुलांनी 4 फूट उंच, 15 फूट लांब आणि 8 फूट रुंद अशी संतोषगड किल्ल्याची प्रतिकृती बनवली आहे. हा किल्ला पाहण्यासाठी अजूनही नागरिकांची गर्दी होतीये. अत्यंत सुबक आणि प्रमाणबद्ध असा हा किल्ला नक्कीच बघण्यासारखा आहे.